मोलम येथे बसवण्यात आलेला वाहन तपासणी टोल नाका कितपत योग्य? महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आदी राज्यातून आलेल्या वाहनांची कागदपत्रे योग्य असल्याची पाहणी करण्यासाठी सध्या ट्रायल बेसिसवर कर्नाटक राज्यातून गोवा राज्यात प्रवेश करतेवेळी मोलम चेक नाक्यावर वाहन तपासणी टोल नाका बसवण्यात आला आहे. तर सदर टोलवर प्रत्येक वाहनाच्या नंबरवरून सदर वाहनांची कागदपत्राची तपासणी करण्यात येते. तर 136A ऍक्ट नुसार सदर टोल नाका गोवा राज्यातील बॉर्डरवर असणाऱ्या मोलम येथे बसवण्यात आला आहे. तर 136A या ऍक्ट प्रमाणे या टोलवर प्रत्येक आलेल्या वाहनांची नंबर प्लेटवरून तपासणी होऊन सीसीटीव्ही कॅमेराद्वारे ऑनलाईन फाईन प्रत्येक वाहन मालकाला जाण्याचे रूल्स सदर ऍक्ट प्रमाणे संबोधित करण्यात येतोय. पण याचबरोबर 167A act प्रमाणे कोणत्याही राज्यात जोडणाऱ्या बॉर्डरवर कोणत्याही वाहनांना थांबवून चलन देता येत नाही. पण सध्या सुरू करण्यात आलेल्या टोलवर कागदपत्रे नसलेल्या वाहनांना त्या ठिकाणी चलन देण्यात येत आहे. त्यामुळे सध्या ट्रायल बेसिस सुरू करण्यात आलेला टोल नाका कितपत योग्य असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. तर सध्या सुरू करण्यात आलेला टोल नाका खाजगी कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आला असून याचा जास्तीत जास्त फायदा कॉन्ट्रॅक्टरला ठरत आहे. तर आलेल्या वाहनांना कागदपत्रे योग्य नसल्यास पुन्हा पडताळणी करण्यासाठी पोलीस, RTO तसेच ट्रॅफिक विभागाला नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे प्रत्येक विभागाचे 3 ते 4 कर्मचारी तसेच अधिकारी या नव्याने बसवण्यात आलेल्या टोलवर अडकले आहेत. त्यापेक्षा या ठिकाणी कायद्याप्रमाणेच ऑनलाईन चलन प्रत्येक वाहनधारकाला दिल्यास या सर्वच कर्मचाऱ्यांना इतर ठिकाणी तरी उपयोग झाला असता. तर वास्तविक गोवा राज्यात पोल्युशन कंट्रोल होऊन देत, तसेच एखादा अपघात झाल्यास त्या वाहनांचे इन्शुरन्स तसेच इतर कागदपत्रे योग्य असणे गरजेचे असल्याने टोल बसवण्यात आला होता. परंतु सदर टोलवर कागदपत्रे योग्य नसलेल्या वाहनांना फाईन देऊन गोवा राज्यात सोडण्याचा हा उद्देश का उपयोगी असेल का असे बोलले जात आहे. एखाद्या राज्यातून गोवा राज्यात इन्शुरन्स नसलेले वाहन येऊन अपघात झाल्यास याला जबाबदार तरी कोण राहणार असाही प्रश्न आता उद्भवत आहे. तर गोवा राज्य सोडून इतर राज्यात काढण्यात येणारे वाहनाचे पोल्युशनची नोंद ऑनलाईन होत नाही. त्यामुळे इतर राज्यातून आलेल्या वाहनांना सदर टोलवर वाहनांचे पोल्युशन नसल्याचे दर्शवण्यात येते. त्यामुळे इतर राज्यातून आलेल्या वाहनांना यावेळी आपल्याकडील पोल्युशन काढल्याची कागदपत्रे दाखवण्यात येतात. तोवर या वाहनांच्या मागोमाग मोठ्या प्रमाणात वाहने अडकून पडत आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. त्यामुळे सर्व स्तरातून वाहनधारकातून या टोलला विरोध दर्शवला जात असून कायद्याप्रमाणेच मंजूर झालेल्याप्रमाणे मोलम येथील टोल नाक्यावर ऑनलाईन वाहनधारकांना फाईन देण्याची मागणी आता करण्यात येत आहे.
जो बेळगाव गोवा महामार्गावरील मोलम या ठिकाणी बॉर्डरवर, जे गोवाच्या बॉर्डरवर इकडे टोल नव्याने बसवण्यात आलेला आहे. ह्या टोलवर इकडे प्रत्येक गाडीची चेकिंग करण्यात येते. ह्या टोलमुळे त्यांना ज्या गाडीचे नंबरवरनं त्या गाडीचं एक्सपायरी काय झाले, म्हणजे इन्शुरन्स एक्सपायर झाले की पोल्युशन एक्सपायर, हे सगळं या टोलवर दिसते. तर 136 ॲक्टनुसार या ठिकाणी टोल बसवता येते. बसवता येते म्हटलं तर फक्त CCTV कॅमेरानुसार त्यांना टोल बसवता येते आणि त्याच्यावरनं फाईन घालायला पाहिजे. आणि 166 ॲक्टनुसार बॉर्डरवर कुठल्याही वाहनाला फाईन देता येत नाही, फक्त त्यांना ऑनलाईन फाईन देता येते, फाईन देता येते, परंतु या ठिकाणी फाईनही देता येत. त्यामुळे हा जो टोल आहे हा अधिकृत की अनधिकृत हे सांगणे मोठे मुश्किल झाले.